आपल्याला हातपाय सहज मिळतात, पण या मतिमंद आणि गतिमंद मुलांसाठी प्रत्येक पाऊल म्हणजे एक नवीन लढाई आहे. तरीही त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू तरी पहा. त्यांच्या मनाची ताकदच सगळ्यात मोठी शक्ती आहे. Indian School of Media च्या विद्यार्थ्यांनी आज Wings of Joy Gifting Smile या सुंदर उपक्रमाचं आयोजन करून या मुलांसाठी आनंदाचं एक छोटंसं जगच तयार केलं.
मित्रांनो, तुमच्याकडे पैशांची किती संपत्ती आहे हे महत्त्वाचं नाही आहे, पण तुमच्याकडे आरोग्याची किती मोठी संपत्ती आहे हे महत्त्वाचं आहे. आणि या वाक्याची जाणीव मला खरं तर या कार्यक्रमात येऊन झाली. Indian School of Media ने आयोजित केलेल्या दिव्यांगांसाठीच्या या कार्यक्रमामध्ये मला खऱ्या अर्थाने जाणवलं की आपण किती लकी आहोत. आपण दिव्यांग मुलांना जेव्हा बघतो, खरं तर ती गॉड गिफ्टेड मुलं आहेत असं मला वाटतं. आणि या कार्यक्रमामध्ये इंडियन स्कूल ऑफ मीडियाने घेतलेल्या इनिशिएटिव्हमुळे आणि ETC या विद्यालयामुळे खरं तर मला हे सगळं अनुभवता आलं, या दिव्यांगांसोबत मला खेळता आलं, त्यांचा आनंद अनुभवता आला. आणि गिव्हिंग स्माईल अशा एका सुंदर उपक्रमामार्फत या तरुण मुलांनी खरं तर हा कार्यक्रम केला.
या उपक्रमामागची भावना समजून घेण्यासाठी शाळेच्या प्राचार्यांशी बोलले आणि लक्षात आलं की ही मुलं म्हणजे देवाघरची फुलंच आहेत.
नवी मुंबई महानगरपालिका ETC अपंग शिक्षण प्रशिक्षण केंद्र आणि Indian School of Media यांच्या संयुक्त विद्यमानाने आज ETC केंद्रामध्ये जो विंग्स ऑफ जॉयचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, त्याचा मुख्य उद्देश हे जे नवीन नवीन स्टुडंट्स आहेत त्यांना दिव्यांगाबद्दल अवेअरनेस होणे आणि दिव्यांगांच्या माध्यमातून जनजागृती करणे आणि त्यांना यांच्या प्रती संवेदना निर्माण होणे, यांच्यासाठी आपण समाजामध्ये काय काय करू शकतो यांच्याबद्दलचा जनजागृतीपर कार्यक्रम आज त्यांनी अतिउत्तम प्रकारे आयोजित केलेला आहे. ते सामान्य व्यक्ती आहेत आणि जे दिव्यांग व्यक्ती आहेत, फक्त त्यांची जी ॲबिलिटी आहे ती वेगळी आहे, परंतु त्यांचा जो स्पिरिट आहे तो सामान्य माणसासारखाच आहे आणि त्यांना आपण कुठेही कमी न लेखता त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण जे काही प्रयत्न करू शकतो ते हमखास करायला हवेत.
या शिक्षकांची मेहनत आणि त्यांचे प्रयत्न भविष्य घडवतायत यात शंकाच नाही. कार्यक्रमाला आलेल्या मान्यवर पाहुण्यांनीही या मुलांच्या आत्मविश्वासाचं कौतुक केलं, पालकांना मार्गदर्शन केलं आणि खऱ्या अर्थानं या मुलांच्या क्षमतांमध्ये अपार ऊर्जा देण्याचं काम केलं.
खूप छान आयोजित केला होता इंडियन स्कूल ऑफ मीडियाने हा कार्यक्रम ETC या संस्थेमध्ये. बरीचशी जी गतिमंद आणि जी स्पेशल नीड्सची किड्स आहेत त्यांच्यासाठी हा एक स्पोर्ट्स इव्हेंट आयोजित केला होता. म्हणजे 20-25 वर्षापूर्वी दिव्यांग म्हटलं तर त्याला मागे कुठे जाऊन आपण टेलिफोन बूथ द्या किंवा काहीतरी एका मागचा बॅकहँडचा जॉब द्या किंवा अशा काही गोष्टी असायच्या. त्यांना समाजामध्ये तेवढं स्थान नव्हतं. पण आता कसं ना, अवेअरनेस जशी जशी वाढते, हुशार लोक, हुशार प्रोफेशनल्स या फील्डमध्ये येत आहेत आणि बऱ्यापैकी एक सिस्टीम क्रिएट होते जेणेकरून इन्क्लुझिव्ह जे एज्युकेशन म्हणूया किंवा इन्क्लुजन इन the society म्हणूया, या गोष्टी खूप चांगल्या प्रकारे आपल्या भारतासारख्या मोठ्या पॉप्युलेशनमधल्या देशामध्ये अवघड आहे, पण ते व्हायला सुरुवात झाली. त्यामुळे मला याचं खरंच खूप छान वाटतंय. या क्षेत्रामध्ये 20 वर्षापासून या क्षेत्राची कशी प्रगती होत गेली आहे ते मी बघितलेले आहे. ते समाजाला मेसेज देण्यासाठी माझ्याबरोबर आता अभिनव आहे, ज्याला मी 11 वर्षापूर्वी बघितलेलं. हा ॲक्च्युली खूप डिफिकल्ट डेव्हलपमेंटमधून बाहेर आलेला आहे. ओके, ज्या 11 वर्षापूर्वी जेव्हा त्याला तो बोलायचा नाही किंवा त्या बऱ्याचशा गोष्टी तो करायचा नाही किंवा बरेचसे बिहेवियर होते आणि आज मी त्याला ETCमध्ये 11 वर्षानंतर बघतोय. म्हणजे तेव्हा त्या आधीचे डिस्फंक्शनमध्ये जेव्हा आम्ही काम केलं होतं, त्याच्यानंतर तो आज मला भेटतोय. त्याच्या म्हणजे मी त्याला ओळखलं पण नाही. ओके, त्याची आई मला येऊन भेटते आणि मला बोलते की तो आता 10वीची एक्झाम देतोय. तर माझ्यासाठी हा खूप मोठा म्हणजे अभिमानास्पद असा एक क्षण आहे की तुम्ही ज्या मुलाला लहानपणी घडवलं होतं तो मुलगा आता मोठा होऊन इकडे म्हणजे एक लेवलला जातो. फील्ड अशी आहे की तुम्ही म्हणजे सगळ्यात जगातलं सगळ्यात मोठं प्रोफेशन जर बघायला गेलं तर ना सायंटिस्ट आहे, ना नासाचा ॲस्ट्रॉनॉट आहे, ना डॉक्टर आहे, ना कोणी इंजिनियर आहे. जगातलं सगळ्यात मोठं प्रोफेशन आहे ते म्हणजे ह्युमॅनिटी, म्हणजे कोणाला तरी घडवणं. म्हणजे तुम्ही कोणाला तरी मदत करता आणि कोणाला तरी तुम्ही आयुष्यभरासाठी घडवता. ओके, ही गोष्ट खूप मोठी आहे. म्हणजे आमच्या ऑक्युपेशनल थेरपीच्या विलार्ड अँड स्पेक्समन नावाचं एक बुक होतं, ज्यामध्ये पहिलीच लाईन होती, "You give a man fish, you feed him for a day. You teach a man how to fish and you feed him for a life." म्हणजे कोणाला तरी तुम्ही एकदा मदत करा, तुम्ही फक्त एका दिवसाची मदत होते, पण कोणाला तरी म्हणजे काही गोष्ट, कोणती स्किल शिकवा, जेणेकरून तो लाईफ टाईम स्वतःसाठी इंडिपेंडंट होईल आणि स्वतःच्या फॅमिलीचं, स्वतःचं तो काळजी करू शकेल. सो त्याच्यासारखं मोठं प्रोफेशन नाही आहे. सो I always believe की it's a amazing field, amazing thing आणि असंच या क्षेत्रामध्ये बरेचसे प्रोफेशनल्स आणि बऱ्याचशा लोकांनी याच्यामध्ये सहकार्य करावं, हेच मी आवाहन करेन सगळ्यांना.
आणि हा सगळा आनंद ज्यांच्यामुळे मिळाला, आम्हाला अनुभवता आला, ते म्हणजे Indian School of Mediaचे विद्यार्थी. त्यांच्या मेहनतीमुळे आज या मुलांच्या चेहऱ्यावर खरा आनंद उमटलाय.
सो इसके पीछे एक ही थॉट प्रोसेस था कि हम स्पेशली एबल्ड जो बच्चे हैं उनको केटर करना चाहते थे. हमें सोशल कॉज प्रोजेक्ट बोला गया कॉलेज की तरफ से एक कंडक्ट करने को, एंड हमारे लिए सबसे पहला टारगेट पॉपुलेशन था कि हम बच्चों को केटर करें, क्योंकि I think वो सबसे एंथुजियास्टिक बैच होता है. तो उस हिसाब से हमने ये सोचा कि हम बच्चों के साथ करेंगे और अब अगर हम कर रहे हैं तो जो स्पेशल बच्चे हैं इनको ज़्यादा अपॉर्चुनिटीज़ नहीं मिलती है. तो वैसे मैं सुशांत सर के टच में आई एंड मैंने उनको बोला कि हम ऐसा एक इवेंट करना चाहते हैं एंड उनकी गाइडेंस मिली हमें कि हम कैसे ये इवेंट एग्जीक्यूट कर सकते हैं. एंड हाँ, हमारा यही थॉट प्रोसेस था कि इन बच्चों को जितनी अपॉर्चुनिटीज़ दे सकते हैं, उनका हक जो है, जैसे हमने उनको मेडल्स दिए, सर्टिफिकेट्स दिए, उनको भी एक रिकग्निशन मिलेगा.
आजकाल असं विचार केला जातो की साधारण मुलं जे असतात ती खूप काही काही करू शकतात आणि या प्रकारची मुलं नाही करू शकत. पण आम्हाला हा प्रोजेक्ट करायचा होता की हे दाखवायचं होतं की दोघांमध्ये काही जास्त फरक नाही आहे. ते लोक पण हळूहळू शिकतायत, पण ते लोक पण तेवढ्याच गतीने पुढे जाऊ शकतात आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी पण ते लोक काहीतरी बनू शकतात. जे सामान्य माणसं करतात तशीच ते लोक असतात, फक्त त्यांच्यात थोडं स्लो लर्निंग असतं, हळूहळू शिकतात ती लोक, पण त्यांच्यामध्ये एवढं फरक करण्यासारखं काही नसतं. जे आम्ही या माध्यमातून दाखवून दिलंय की आजच्या खेळांमध्ये पण बघितलं आम्ही की दोन्ही जे गेम्स खेळलो आम्ही, खेळ जे खेळलो त्याच्यामध्ये दोघींनी ह्याच्यामध्ये त्यांनी खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि असं पण नाही की खूप आवाज केला वगैरे, त्यांनी पण खूप एन्जॉय केलं. आम्हाला पण खूप आवडलं त्यांच्याबरोबर हे खेळ खेळायला.
मित्रांनो, या मुलांकडून एक गोष्ट स्पष्ट दिसते, आनंदासाठी परिपूर्ण शरीराची नाही तर परिपूर्ण मनाची गरज असते. Indian School of Media च्या या उपक्रमाने फक्त कार्यक्रम नाही केला तर त्यांनी या मुलांना स्वतःचं आकाश दिलं.
गिव्हिंग स्माईल अशा एका सुंदर उपक्रमामार्फत या तरुण मुलांनी खरं तर हा कार्यक्रम केला. आणि यातून मला सगळ्यांना एकच सांगायचं आहे की खरं तर आपण या दिव्यांग मुलांना कमी न लेखता ती खरं तर गॉड गिफ्टेड आहेत आणि आपल्यात जेवढी क्षमता आणि पात्रता आहे तेवढी क्षमता आणि पात्रता त्यांच्यातही आहे. त्याच्यामुळे अशा मुलांना आपण वाव दिली पाहिजे, अशा मुलांचा आपण कौतुक आणि गौरव केला पाहिजे, त्यांनाही समाजामध्ये तितकाच मान सन्मान मिळाला पाहिजे. संस्कृती उत्सव नवी मुंबई आणि ETC या शाळेचे देखील खूप खूप आभार की त्यांनी या कार्यक्रमामध्ये एक विचारसारख्या माध्यमला बोलवलं आणि खऱ्या अर्थाने विचार घडवण्याचं काम या माध्यमातून आपण केलं आहे. त्यामुळे माझ्या Ek Vichaar या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हा सगळ्यांना आव्हान करते की आपल्या समाजामध्ये वावरणाऱ्या ह्या दिव्यांग मतिमंद मुलांना आपण प्रोत्साहन द्यावं, त्यांच्या वाढीसाठी त्यांना समाजात योग्य स्थान मिळावं यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न आणि सकारात्मक प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे.
त्यामुळे त्यांच्या या संकल्पनेला आमच्या Ek Vichaar या चॅनलकडून सलाम आहे.